पॉलिसी किती झाल्या तर जिथपर्यंत हे फुकट वाटप आहे तोपर्यंत कोणता समाज होणार नाही.
हम्म. हो ना सर, आता शेतांमध्ये मिळत नाही.
आपण लोकांनी
तांदूळ दिल्यानंतर गाडी कुठे गेले की मागून गाडी फिरते जमा करत तांदूळ जमा करताना
आणि दादा हो दादा,
हे प्रत्येकाचे जे पैसे कमायचे हे सगळ्या फुकटचं बंद व्हायला पाहिजे. असे सरकारला सगळ्या लोकांनी विनंती करायला पाहिजे. सरकार कोणाचे असो केंद्रामध्ये, आता भाजपच्या कोणत्या सगळं बंद करायला पाहिजे, कारण की लोक कामच नाही.
फुकट बंद तेथपर्यंत काय
शेतकरी यात यात शेतकरी मेले, सगळे शेतकरी मेले, सगळे मेले.
शासनाच्या योजनांमुळे मेले.
हो, तर बंद करायला पाहिजे. आता काय काय
ते लोक प्रॉपरपणे शेतकरी कुटुंबातले बरेचसे आमदार आहे, खासदार आहे. कोणी शेतकऱ्यांची व्यथा मांडणारा तुम्हाला मला एक आमदार खासदाराचं नाव सांगा की यानं ठोसपणे असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये कोणता काहीतरी मुद्दा मांडला. एकाने मांडला नाही, मांडणार पण नाही. आणि फुकट योजना ज्या राबवल्या जात आहे याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट मजूर खलास झाले. आणि शेतीचे जे दादा फार तिडकीनं बोलताय हे वास्तव आहे की मजूर एकही भेटत नाही. त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी स्वयंभू असून सुद्धा नाईलाज असतो शेत्या हँडओव्हर करण्यात होत्या, कारण त्यांना सर्व रेडी भेटते, वरतून पैसे भेटतात, वरतून लाडक्या बहिणीच्या आता ते घरामध्ये दोन तीन बाया असल्या चार पाच हजार रुपये भेटतात, ते दारूला होऊन जाता, किराण्याला होऊन जाता, सर्व रेडी भेटते, ते मजुरी करतील कशाला? आणि शेती हा जे माध्यम आहे, आपला समाज मुळात कष्टकरी आहे, शेतकरी आहे, पण आज शेतीमधून नाईन्टी पर्सेंट आपले लोक बाहेर निघायच्या मार्गावर, कोणी शेती करायला तयार नाही. कारण सकाळ झाली म्हणजे तो शेतकरी पहिले शासनाला चार शिव्या देतो, कोणी असू द्या शेतकरी, कारण त्याला मजूरच मिळत नाही. हे फुकट देऊन देऊन सर्व जर गव्हर्नमेंटने फुकटच वाटलं तर कष्ट करीन कोण? आणि त्याला मेहनतच कठीण काय की श्रम केल्याने इथले मिळताय बाबा फक्त, मग तो तो व्यसनाधीन होणारच आहे ना. म्हणजे या हंड्रेड पर्सेंट शासनच जबाबदार आहे, जास्तीत जास्त शासन जबाबदार.
हा, बरोबर आहे.